मागील 40 वर्षांपासून धनगर समाज आम्ही अनुसूचित जमातीतील धनगड आहोत असा युक्तिवाद करत आहेत. आम्ही आदिवासी आहोत हे दाखविण्याचा धनगर समाज केविलवाणा प्रयत्न करीत आहे. या संदर्भात आदिवासी समाज न्यायालयीन लढाई लढत आहे. त्यामुळे ST प्रवर्गात धनगर समाजाचा समावेश करू नये या मागणीचे निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले आहे. हे निवेदन 26 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास लाखनी तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविण्यात आले आहे. हे निवेदन राष्ट्रीय आदिवासी पीपल्स वुमन्स फेडरेशनच्या वतीने देण्यात आले आहे. आदिवासी समाजात शासनाविषयी प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. सामाजिक एकता भंग पावेल, जाती जातीत संघर्ष पेटेल असे असंविधानिक निर्णय घेण्यात येऊ नये अशी मागणी आदिवासी समाज बांधवांच्या वतीने निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी राष्ट्रीय आदिवासी पीपल्स वुमन्स फेडरेशन समितीचे गोवर्धन कुमरे, मुकेश धुर्वे, नरहरी वरखडे, किशोर मडावी, तेजराम धुर्वे, शिवा धुर्वे, कार्तिक पुराम, तेजराम कोकाटे, अजय कुंभरे, कैलास परतेकी, विजय चिखराम, शिवशंकर धुर्वे, भूपेश आखे यासह बहुसंख्य समाजबांधव उपस्थित होते.